तहसीलदार साहेब रेती द्या, रेती द्या. तहसीलदार साहेब रेती द्या, रेती द्या.
घरकुल बांधकामासाठी रेती द्या या मागणीला घेऊन तहसील कार्यालय समोर लाभार्थ्यांचे धरणे आंदोलन. पाच ब्रास मोफत वाळूसाठी गरिबांना करावा लागतो आटापिटा. तालुक्यातील दर्जेदार रेती तालुक्याबाहेर विक्रीला, नदीघाट लिलावापूर्वीच झाले खाली. मंजूर घरकुल बांधकामासाठी रेती उपलब्ध करून द्या या मागणीला घेऊन गेली पंधरा दिवसापासून घरकुल लाभार्थी तहसील कार्यालयात ये जा करून उंबरठे झिजवत आहेत. मात्र त्यांना महसूल विभागाच्या वतीने रेती अद्याप उपलब्ध करून देण्यात आली नाही. परिणामी घरकुल लाभार्थ्यांनी तहसील कार्यालयासमोर आज दिनांक सात मे रोजी धरणे आंदोलन सुरू केले आहे. अनेक मंजूर घरकुलाचे बांधकाम अजूनही सुरू झाले नसून घरकुल लाभार्थ्यांनी घरकुल बांधकामासाठी आपले जुने घर तोडून त्याच जागेवर नवे घरकुल बांधकामासाठी कॉलमचे खड्डे खोदले आहेत. मात्र वाळू मिळत नसल्याने बांधकाम अद्याप सुरू झाले नाही. तर राहते जुने घर तोडल्याने तात्पुरत्या तयार केलेल्या पालीच्या झोपडीत राहत आहेत. अशात वादळ वारा, अवकाळी पाऊस हजेरी लावत असल्याने आसमानी संकटाचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे आता आंदोलन करण्याची ही वेळ आली आहे. गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुका अंतर्गत येत असलेल्या ग्राम गट ग्रामपंचायत अंतर्गत ग्राम बक्की मेंढकी येथील घरकुल लाभार्थी यांनी रेतीच्या मागणीला घेऊन तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केले आहे. अनेक वेळ निवेदन देऊन देखील प्रशासन मागण्या मान्य करीत नसल्याने वैतागलेल्या घरकुल लाभार्थ्यांनी आंदोलनाचा मार्ग धरला आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहील असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.
मला घरकुल शासन झाली आहे, पण गड्डे वगैरे सगळा करून झाला आहे, पण ते गड्डे बुजले, पण रेती पण आम्हाला भेटलीच नाही आहे रेती. आम्ही तहसीलदार मॅडम जवळ आलो आहो, त्यांनी हो एकवीस तारखेला एक निवेदन दिलं होतं. त्याच्यापासून आता पंधरा दिवस झाले आम्हाला रेती भेटलेली नाही आहे. आम्ही झोळ पाल बांधून घर राहत आहो, हवा आली की उडते, हवा आली की उडते. मग आता राहावं कसं, रेती देत नाही आहे. त्याच्यासाठी आम्ही निवेदन करतो, आंदोलन ठेवलं आहे इथं रेतीसाठी.
मला घरकुल मंजूर झालं आहे. मी गटग्रामपंचायत कोसबी इथला असून मला रेतीची अत्यंत आवश्यकता आहे. रेती नसल्यामुळे मी घराचं काम सुरू करू शकत नाही. आम्ही मॅडमकडे गेला, रेतीसाठी प्रश्न मांडला, आम्हाला रेती द्या, नाहीतर आम्ही कसं का पाण्यामध्ये राहावं का. हा एक म्हणजे आम्ही जवळपास दहा पंधरा दिवसाच्या पहिलेपासून एक निवेदन दिलं आहे, आमच्या पोलीस स्टेशनला पण दिलं आहे आणि त्या अनुषंगातून आता आम्ही इथं धरणं आंदोलन म्हणून बसलेलो आहोत. रेतीमुळे आमचा पूर्णपणे काम बंद आहे.
तर पाच ब्रास मोफत रेती मिळेल आणि घरकुलाचे बांधकाम सुरू होईल या आसेपोटी लाभार्थी वाट पाहत आहेत. लाभार्थ्यांनी दिलेल्या माहितीनुसार तहसीलदारांनी यांनी आश्वासन दिले की वाळू घाट लिलाव झाल्यास येथील वाळू उपलब्ध करून देऊ असे सांगितले आहे. मात्र पुन्हा पुन्हा आश्वासन देणे सुरू असून तब्बल पंधरा दिवसाच्या वर कालावधी लोटला असून देखील लाभार्थ्यांना अद्याप वाळू प्रशासनाने उपलब्ध करून दिली नसल्याने आंदोलन सुरू केले आहे.
कारण मागे तीन चार निवेदन आपण तहसीलदार सा मॅडमला दिले होते, परंतु त्याच्यावर कोणत्याही प्रकारची शासकीय कारवाई झाली नाही आणि त्या अनुषंगाने सर्व गाव गावकरी आक्रोश होऊन सर्व एकत्र येऊन आज तहसील कार्यालयासमोर आम्ही धरणे आंदोलन करण्याचे ठरवले आहे. याचं कारण म्हणजे आमच्या गट ग्रामपंचायत कोसबी अंतर्गत जवळपास दोनशे दहा ते दोनशे वीस घरकुल मंजूर झाले आहेत. आता शासनाच्या नि निर्णयाने पाच ब्रास रेती अशी फ्री मिळणार अशी सगळ्यांना माहिती आहे, परंतु अशी अवस्था आहे आता की साधारण आपण फाउंडेशन करण्याकरिता एक ब्रास रेतीसुद्धा आपल्याजवळ अवेलेबल नाही आहे. तर आम्ही तहसीलदार मॅडमला निवेदन दिला, त्यांना विनंती पण केला की मॅडम येणाऱ्या एक महिन्यानंतर पावसाळा चालू होणार आहे, की आपण आता सध्या कुठं राहू आणि कोणाकोणाचे ते झोपडी बांधून ठेवले आहेत, पालीचे छत बांधून ठेवले आहेत आणि आता सध्या तर हवामान असं आहे की केव्हा हवा तुफान येणार आणि केव्हा उडवून घेऊन जाणार याची काही माहिती कोणालाच नाही आहे. पण मला एक शासनाला प्रश्न विच तुमच्या माध्यमातून प्रश्न मी करतो की ज्या पद्धतीनं तुम्ही घरकुल मंजूर करता आणि मुख्यतः म्हणजे लागणारी घरकुलाकरिता मुख्यतः लागणारी रेती वाळू जर तुम्ही उपलब्ध करून देत नसाल तर जे साधारण व्यक्ती आहेत त्यांनी वेळेवर वाळू कुठून आणायची? आणि वारंवार शासन सांगते, म्हणजे आम्हाला तहसीलदार मॅडमनी सांगितले की आठ दिवसात तुमचे रेतीघाट चालू करू, दहा दिवसात तुमचे रेतीघाट चालू करू. मागे एकवीस तारखेपासून आम्ही तेच वाट पाहत होतो, पंधरा दिवस आपण त्याची वाट पण बघितला, परंतु आजपर्यंत ते रेतीघाट चालू झाले नाही आहे. त्याच आक्रोशाने आम्ही जन आक्रोश म्हणून इथं धरणे आंदोलन करत आहोत.
तर महसूल विभागाने दिलेल्या माहितीनुसार सडक अर्जुनी तालुक्यातील दोन हजार पंचवीस करिता सहा रेती घाट लिलाव झाले आहेत. त्यातील एक रेती घाट तेली घाटबोरी येथील असून त्या रेती घाटाला पर्यावरणाची मंजुरी मिळाली असून या घाटातील रेती उपसा करून सौंदळ येथे तयार केलेल्या डेपोवर रेती टाकण्यात येणार आहे. मात्र ही प्रक्रिया अद्याप सुरू झाली नाही. एकीकडे शासन प्रत्येक घरकुल लाभार्थ्यांना पाच ब्रास वाळू मोफत देण्याचे आश्वासन देते, मात्र प्रत्यक्षात मिळत नाही. गरिबांना पाच पाच ब्रास मोफत वाळू देण्यासाठी पर्यावरणाची मंजुरी लागते, मात्र अवैधरित्या नदीपात्रातून रात्रंदिवस होत असलेल्या वाळू उपशाला मंजुरी कोण देते हा सवाल या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. सडक अर्जुनी तालुक्यातील चुलबंद नदी पात्रातील दर्जेदार रेती तालुक्याबाहेर मोठ्या किमतीने विक्रीकरिता ट्रकने पाठवली जाते. तर आज घडीला लिलाव झालेल्या वाळू घाटांमध्ये वाळू शिल्लक राहिली नाही असे चित्र आहे. आता यावर आळा कोण घालणार असा सवाल देखील या निमित्ताने उपस्थित केला जात आहे.